अ, सर, आपण या ठिकाणी आंदोलन करताय, काय सांगाल?
काही महिन्यापूर्वी मसाजोगचे आदर्श सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची ज्या पद्धतीने निर्घृण हत्या या ठिकाणी करण्यात आली आणि त्याचे आरोपी मुख्य आरोपी walmik karad आणि त्यांचे सर्व साथीदारांना या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी फाशीची सजा या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे म्हणून पुणे शहर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात आलेलं आहे. कारण काही फोटो या ठिकाणी मीडियावर टाकण्यात आले, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट या ठिकाणी उसळलेली आहे. म्हणून भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडू नये म्हणून जो कोणी याच्यातला मुख्य सूत्रधार आहे walmik karad आणि त्यांच्या साथीदारांना या ठिकाणी लवकरात लवकर फाशी या ठिकाणी झाली पाहिजे म्हणून आम्ही सरकारला या ठिकाणी नक्कीच याच्यातून लवकरात लवकर सरकार निर्णय घेईल आणि या आरोपींना लवकरात लवकर फाशी सजा देईल.
धनंजय मुंडेंनी
काल आपण ना ना मीडियावर पाहिलं की walmik karad कराडांचे फोटो, सॉरी देशमुखांचे, संतोष देशमुखांचे फोटो जे मीडियावर ज्या पद्धतीने प्रसारित झाले, त्या क्रूर पद्धतीने त्यांची हत्या केली, याबद्दल.
आता मी मगाशी तेच सांगितलं की संतोष अण्णा देशमुख यांचे फोटो व्हायरल करण्यात आलेले आहे. ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघितल्यानंतर सर्व महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये एक संतापाची लाट या ठिकाणी पसरलेली आहे. महाराष्ट्रामध्ये बिहारसारखं वातावरण होऊ नये म्हणून लवकरात लवकर जो walmik karad आहे आणि त्याच्या सर्व साथीदारांना या ठिकाणी फाशीची सजा या ठिकाणी झाली पाहिजे आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडू नये, त्यानंतर फाशी दिल्यानंतर भविष्यामध्ये अशा घटना थांबतील म्हणून या ठिकाणी लवकरात लवकर walmik karad आणि त्याच्या सर्व साथीदारांना या ठिकाणी फाशी सजा दिली पाहिजे.
नानासाहेब, एक आरोपी अजूनही फरार आहे त्या गुन्ह्यात.
एकूण या
या गुन्ह्यामध्ये जो कोणी सूत्रधार असतील आणि जो कोणी अजून आरोपी असतील त्याच्यावर निश्चित म्हणजे कुठल्याही पक्षाचा असो त्याच्यावर निश्चित कारवाई या ठिकाणी सरकार करेल.
धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे, मात्र तो काय राजीनामा त्यांनी वैद्यकीय कारणांसाठी असं सांगतायत. एकूण त्यांच्या राजीनाम्याकडे कसं बघताय?
आमची एकच मागणी आहे की या संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येमध्ये जो कोणत्याही पक्षाचा नेता असो किंवा पक्षाचा पदाधिकारी असो, जो कोणी या गुन्ह्यात असेल त्याच्या निश्चित या ठिकाणी सरकार कारवाई करेल. कारण ज्या पद्धतीने या ठिकाणी संतोष अण्णा देशमुखची हत्या करण्यात आलेली ही अतिशय तीव्र हत्या करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात गेले दोन ते तीन महिने संतापाची लाट या ठिकाणी उसळलेली आहे. म्हणून लवकरात लवकर या ठिकाणी या walmik karad आणि त्याच्या साथीदारांना फाशी देऊन या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अशा भविष्यात घटना घडू नये असं आमचं सर्व शिवसेनेच्या या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे.
सरकारच वाचवत आहे असं वाटतं धनंजय?
नाही नाही सरकार निश्चित अशा घटना घडू नये, सरकार निश्चित जो कोणी आरोपी असेल त्याच्या पाठीमाग उभे नाही, त्यांच्या लवकरात लवकर कारवाई करेन आणि अशा लोकांना कधी सरकार थारा देणार नाही. जो कोणी याच्यामध्ये सूत्रधार आहे त्यांच्यावर निश्चित सरकार या ठिकाणी कारवाई करेल.
मराठा आंदोलकांची मागणी आहे की धनंजय मुंडेला देखील सह आरोपी करावं.
बघा, ज्या मी मगाशी सांगितलं की ज्या संतोष अण्णा देशमुखच्या हत्येमध्ये जो कोणी सूत्रधार असो, म्हणजे कुठल्याही पक्षाचा नेता असो किंवा पदाधिकारी असो, त्याला सरकार सोडणार नाही. सरकार निश्चित त्याच्यावर कारवाई करेल.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.